दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृह वस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृह वस्तू भांडार मध्ये श्रीगोंदा तालुक्यातील गव्हाणेवाडी परिसरात घडलेल्या घटनेत श्रीगोंदा आगारातील एस बस चालक आणि वाहक यांच्यावर हल्ला झालाय तर यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे घटनेची माहिती मिळताच श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा बस डेपोला भेट देऊन पीडित कर्मचाऱ्यांची विचारपूस केली आहे यावेळी त्यांनी हल्लेखोरांविरोधात तातडीनं कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला दिले आहेत एस टी सेवा ही सामान्य जनतेसाठी महत्त्वाची असून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत कुठलीही तडजोड करणार नाही असा इशारा आमदार विक्रम पाचपुते यांनी दिला आहे तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेला ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले माझं नाव हनुमंत व्यंकटराव फड चालक श्रीगोंदा आगार मी स श्रीगोंदा शिरूर सव्वा अकरा वाजताची श्रीगोंदा शिरूर ड्युटी करत असताना शिरूरवरून तीस वाजता श्री श्रीगोंदासाठी निघालो असता गव्हाणीवाडी गावाच्या पुढं चढावात दो ट्रक आणि एस टी ट्रक एस टीला ओवरटेक करून बरोबरीत आल्यावर मागून मोटरसायकलवाला येऊन त्याने दोन्ही गाड्याच्या आत गाडी त्याने दोन्ही गाड्याच्या मधोमधरा गाडी घातली आणि मधून त्याला जागा नाही मिळाली म्हणून पुढं गाडी आडवी लावून आम्हाला मारहाण मला मारहाण केली आणि हे शूटिंग कंडक्टर शूटिंग करत असताना स कंडक्टर शूटिंग करतो म्हणून कंडक्टरला मोबाईल हिसकावून घेऊन घेण्याचा प्रयत्न केला आणि कंडक्टरलाच मारहाण केली आणि त्याच्या डोक्यामध्ये दगड घातला पोलीस स्टेशनला रिजस्सर गुन्हा दाखल केलेला आहे फोन केला होता त्यांनी फोन करून पोलीस स्टेशनला तालुक्याचे आमदार विक्रमदा येऊन भेट देऊन आमची विचारपूस त्यांनी केलेली आहे पोलीस प्रशासनाला कारवाईचे हो आदेश दिलेले आहेत नवनाथ सुखदेवराव वा क्रमांक पंधरा दोनशे नऊ श्रीगंधा आगार बरं आम्ही श्रीगंधा आगारात काम करत असताना या मारहाणीचा चालक वाहकांना सतत घटना घडत आहेत आतापर्यंत श्रीगोंदा तालुक्यातली आणि श्रीगोंदा आगारातली तिसरी घटना ही सुद्धा पंधरा पाच पंचवीस रोजी अशाच घटना घडली काष्टीमध्ये प्रवासी घेऊन सुद्धा गाडीत ऐंशी पंच्याऐंशी प्रवासी घेऊन सुद्धा प्रवाशांनीच होत्याच्या नातेवाईकांनी मला मारहाण केली माझा मोबाईल गेला मग पैसे गेले एस टीचे आठ हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये माझी वैयक्तिक रक्कम नेली दर ह्याच्यावर जर पोलीस प्रशासनाने ॲक्शन घेतली पाहिजेत आरोपी अटक झाले पाहिजेत आजची कालची घटना झाली विनाकारण का कारण नसताना चालकाला गाडी आडवी मारूनच परत वाहकाला मारहाण केली ह्या घटना सतत जर ह्या तालुक्यात होत राहिल्या तर कर्मचाऱ्याला काम करणं अवघड या तालुक्यात बरं आम्ही बी काय प्रवाशांची सेवा करतो आहे असं काय आम्ही नाही की बाबा प्रवाशांना घेत नाही काय सर्व ठिकाणी थांब्या असतात प्रवाशी घेतो आहे विद्यार्थी घेतो आहे सगळ्यांची सुरक्षित प्रवास घेतो आहे आम्ही सर्वांना जर प्रवाशांची सेवा करून जर आम्हाला अशी मार हाणत असेल तर आम्ही मग काय पाहिजे कोणाकडं याला ह्याला पुरुष पोलीस प्रशासनानं जवळ दखल घेतली पाहिजेत आरोपींना वेळ अटक केली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजेत बरं आज श्रीगंधा तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते येऊन गेले त्यांनी पोलीस स्टेशनला बी फोन लावलेत बाबा आरोपींना ला अटक करा पण असं सगळ्या पोलीस स्टेशनला बी त्यांनी सांगितलं पाहिजेत बाबा आणि जे असे घटना करतात गावात गावातील तालुक्यातील जनतेला बी स आवाहन केलं त्यांनी की बाबा असं करू नका पण जर असे आरोपी असतील तर त्यांच्या पाठीशी न उभं राहता कर्मचाऱ्याच्या पाठीशी दादानी उभं राहिलं पाहिजेत एवढंच माझं म्हणणं आहे आणि वार अशा वार वार वारंवार घटना होणार त्या टाळल्या पाहिजेत आणि पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक करून आम्हाला न्याय दिला पाहिजे नाहीतर आम्ही त्या साईडची लाईन बंद करू व कर्मचारी त्या कर्मचारी त्या लाईनवर जाण्यास विरोध करतात मनाई करतात तिथं दहशत आहे त्या शिरूर शिरू लाईनला सतत मारहाण होती आता ह्या चार प्रकार झाले त्या लाईनवर त्याच्यामुळं प्रशासनाने पोलीस प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन आरोपींना अटक करून आमच्या कर्मचाऱ्यांना नाही दिलावा एवढीच विनंती माझी आपल्या माध्यमातनं सर्वसामान्य सर्व ग्रामस्थांनी नागरिकांना एक विनंती आहे की आपण कायदा हातात घेऊ नये अनेकदा काय होतं की थोड्या वेळासाठी काहीतरी एखादा घटनाक्रम रागा करतो रागाच्या बारामध्ये आपण काहीतरी वागतो करतो त्याचे परिणाम तुमच्याही कुटुंबावर होतात आणि एस टीमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मनोबलावरती पण होतात तेव्हा माझी आपल्यामार्फत सर्वांना विनंती आहे की ज्याने त्याने का आपलं काम जर योग्य पद्धतीने चोपपणे पार पाडलं तर हे अडचणी होणार नाहीत आणि स्थानिकांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही एस टी डेपो मॅनेजरशी तक्रार करा किंवा माझ्याशी माझ्याला जरी ती तक्रार माझ्या कानावर घातली तर आपण योग्य पद्धतीने मार्ग काढू माझी सर्वांना विनंती आहे कायदा हातात घेऊ नका त्यामुळे काय होतं अनेकदा आता ही जवळजवळ तिसरी घटना घडते त्यामुळे थोडंसं कर्मचाऱ्यांचंही काम करण्याचं मनोबल हे कमी होतं खच्चीकरण होतं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक तर एस संख्या खूप कमी आहे रस्त्याची दुरावस्था आहे कारण रस्त्याची कामं सगळीकडे चालू आहेत त्यामुळे जे टाइम टेबल फॉलो व्हायला पाहिजे ते होत नाही आहे आणि ह्या सगळ्यामध्ये कामाचा ताण हा प्रत्येकाचा वाढलेला असतो आणि ह्या वाढलेल्या तानामधनंही काही घटनाक्रम घडत असतो तेव्हा माझी सगळ्यांना म्हणजे सर्व ग्रामस्थांना नागरिकांनाही विनंती आहे आणि कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की प्रत्येकाने संयमाने काम केलं पाहिजे संयमाने कोणतीही भूमिका पार पाडली पाहिजे योग्य पद्धतीने भूमिका पार पाडली तर नक्कीच याचा फायदा संपूर्ण परिसराला होईल आपल्या एका कृतीमुळे अनेक हे दुर्गमी परिणाम होतात आणि हे दुर्दैवी परिणाम नंतर प्रत्येकाला त्याचं उत्तर द्यावं लागतं त्यामुळे परत एकदा आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो की अशी कोणतीही घटना भविष्यात श्रीगोंदात घडता कामा नाही आणि जर एखादी घटना घडताना आपल्याला दिसत असेल तर आपण सुज्ञ नागरिक म्हणून त्याच्यामध्ये पडून ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे आपण एक तर बघायची भूमिका घेतली नाही पाहिजे कोणतं चुकीचं वागत असेल तर त्याला त्या ठिकाणी प्रत्येकाने मिळून जा विचारला कारण संख्याबळ मोठं असलं तर काम एखादी चुकीच्या घटना किंवा चुकी चुकीचं काम करणाऱ्या व्यक्तीलाही त्या ठिकाणी थोडासा चाप लागल्याशिवाय राहत नाही तर आपण सर्वजण कराल अशी आपण सर्वांना विनंती करतो यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांना पूर्ण पाठिंबा देत आमदारांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या गणेश कविटकर सी न्यूज मराठी श्रीगोंदा कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथोलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर